नमस्कार, मी Rahul Kulkarni. महायुतीतल्या घटक पक्षाचे दोन नेते जे बोलले, दोन्ही परस्पर विरोधी आहे आणि दोन्ही खरं आहे. श्री मंगल प्रभात लोढा असं म्हणाले की श्री देवेंद्र फडणवीस हे त्यांचे विरोधक असलेले राजकीय पक्ष पण चालवतात. 2019 नंतरच्या सगळ्या घडामोडी आपण पाहिल्या तर ह्याबद्दल तर काहीच प्रश्न असायला नको की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं पक्ष फोडले, आधी काही नेरेटिव्ह सेट केलं आणि त्या नेरेटिव्हमध्ये आता बघा, हसन मुश्रीफ, श्री अजित पवार, नवाब मलिक यांच्या संदर्भामध्ये एक खूप भ्रष्ट आहेत वगैरे असं सगळं चित्र होतं. दुसरं चित्र काय होतं तर श्री एकनाथ शिंदे यांचे एक सचिव का काय PA वगैरे आहेत, तर त्यांच्या भोवती पण काहीतरी ईडीचा फास आवळला गेलाय वगैरे वगैरे. आणि नंतर आपण बघितलं की दोन्ही पक्ष फुटले आणि दोन्ही सत्ताधारी घटक पक्षामध्ये सहभागी झाले. त्यामुळे भारतीय जनता पार्टी तरी किमान विरोधी पक्षातल्या घडामोडीवरती पूर्ण कंट्रोल ठेवू नये हे लक्षात येते, कारण ह्या विरोधी पक्षातल्या मंडळींचे सगळ्यांचे हात दगडाखाली अडकलेले आहेत. त्यामुळं हे वाक्य बरोबर आहे की देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षही चालवतात. पुढचं वाक्य आहे ते आहे शंभूराज देसाईचं. दोघेही मंत्री. शंभूराज देसाई असं म्हणाले की श्री एकनाथ शिंदे यांनी जर पक्ष फोडला नसता तर भाजप सत्तेत आली नसती. हेही खरं आहे, कारण 2.5 वर्ष भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात बसली आणि ज्या पद्धतीनं सगळा कारभार श्री उद्धव ठाकरे यांचा सुरू होता, तर असं दिसतंय की जे देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलं ते कदाचित विरोधी पक्षाच्या नेत्याला जेलमध्ये सुद्धा टाकण्याची तयारी उद्धव ठाकरे यांनी केली होती. आणि त्या काळामधलं उद्धव ठाकरे यांचं वर्तन जर बघितलं तर ते सगळं हम करे सो कायदा होतं. कायदा सुव्यवस्था वगैरे त्याचं त्यांना काही देणं घेणं नव्हतं. ते कायदा पाळण्यापेक्षा सरकार, कारण त्यांना असं वाटत होतं की विरोधी पक्ष आपले सरकार अस्थिर करण्याच्या प्रयत्नात आहे. कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं की मंदिरं उघडी करा वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या की जागतिक पातळीवरती पण कुणी म्हणत नव्हतं की असं करू नका, ते भारतीय जनता पार्टी करत होती. राज्यपालांनी पत्र लिहिलं उद्धव ठाकरेंच्या बद्दल की तुम्ही धर्मविरोधी आहात वगैरे. तर तो धागा पकडून उद्धव ठाकरे यांनी बेफामपणे अनेक लोकांच्या विरोधामध्ये कारवाया करण्याचं ठरवलं होतं. ह्या कारवाया अशा पातळीवरती गेल्या असता की कदाचित देवेंद्र फडणवीस यांना अटक सुद्धा झाली असती. आणि त्या पार्श्वभूमीवरती बघितलं तर एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडला आणि ते सत्ताधारी घटक पक्षाच्या तेव्हाच्या विरोधी पक्षाच्या मंडळींच्या बरोबर गेले म्हणून ते सत्ताधीश झाले, हे खरं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी जे धाडस केलं त्या धाडसाबद्दल त्यांचे थँक्यूज म्हटलं पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी. हॅव्हिंग सेड दिस, आत्ता काय चाललंय तर श्री अतुल कुलकर्णी यांनी दैनिक लोकमतमध्ये लेख लिहिला. ते निवासी संपादक आहेत मुंबई आवृत्तीचे, आणि ते असं म्हणाले की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. असं तर ह्यांचं सुरू नाहीये ना. कारण हे बघा, मी कितीतरी वेळेला व्हिडिओमध्ये सांगितलंय की श्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मतभेद आहेत, ते त्यांनी मान्य करो किंवा न करो आणि कितीही माध्यमांना सांगू की आमचं खूप मैत्रभाव आहे वगैरे, ते खरं नाहीये. आता त्याच्यात असं आहे की एकनाथ शिंदे यांच्यासमोरची ऑप्शन्स खूप लिमिटेड आहेत, त्यामुळं त्यांना काही पर्याय नाही तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करण्याशिवाय. कदाचित देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांच्या 2.5 वर्षाच्या काळात ते भोगलं असेल, माहीत नाही आपल्याला. पण त्या कॉन्टेक्स्टमध्ये महायुतीमधले कोणतेही इतर 3 घटक पक्षापैकी 2 उपमुख्यमंत्री पदां असलेला पक्ष हा काही सत्तेच्या बाहेर राहून तो टिकूच शकणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण ते 2014 ते 19ला देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिले, भाजपनं दाखवून दिले की ती मेगा भरती कशी असते. त्यामुळं जे काही ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये घडलं ते इतके परस्पर विरोधी जे वक्तव्य येतात, म्हणजे आत्ताच ते नेहमीच वेगवेगळ्या वक्तव्यासाठी प्रसिद्ध करणारे संजय गायकवाड जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांनी पण असं म्हटलं की नाही काही झालं तर आमचा मुंबईमध्ये महापौर बसेल वगैरे वगैरे. पण मला ह्या सगळ्यातनं एक असं दिसतं आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं कर, अशाही पद्धतीने यांची खेळी आहे की काय असं वाटावं, अशा सगळ्या पुन्हा चर्चा सुरू झाल्या. निवडणुका संपल्या, मतदान संपलं आणि आमदार रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचं काय म्हणणं आहे बघा. आम्ही एकमेकांचे काही प्रवेश घेतल्यानं वाद वाढले. एकनाथ शिंदे यांच्याशी माझी 2 दिवसापूर्वी चर्चा झालेली आहे. विषय अधिक वाढवू नये असं त्यांनी मला सांगितलं. आपण काय करावे याबाबत देवेंद्रजी मी एकत्र बसणार आहोत. शिंदेची आम्ही चर्चा करू. सगळ्या वादावर पडदा पडला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि मग हे काय चाललं होतं हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत? तिकडे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आमच्यात मतभेद नाहीत, मतभेद असू शकतात आणि ते चर्चेतनं दूर केले जातील. या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मी असे एकत्र बसून मतभेद दूर करू. तिकडे निलेश राणे यांनी तर माझ्याच मुलाखतीमध्ये सांगितलं की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण माझे नेते आहेत. इनफॅक्ट ते पुढे असं म्हणाले की माझ्यासमोर जर रवींद्र चव्हाण आले तर मी त्यांचे आदरपूर्वक त्यांना नमस्कार करेन वगैरे वगैरे. हे आपल्या मुलाखतीत आहे, ते तुम्ही बघा. आता ही जी दिलजमाईची भाषा आहे ना ती का आहे बघा. एकमेकांच्या विरोधात लढल्याचा फटका भाजप आणि शिंदे सेनेलाही महत्वाच्या नगर परिषदेमध्ये बसेल वगैरे असं म्हटलं जातं. माझ्या मते ते काही खरं नाहीये. जर तुम्ही या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्या पक्षानं सर्वाधिक जागा माध्यमाची व्यापली होती असं बघाल तर ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं व्यापली होती आणि ती टीकात्मक नकारात्मक स्वरूपाची होती. एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीच्या मुद्द्यावरती उत्तम असा प्रचार केला. ते जिथे गेले तिथे त्यांनी DCM आणि CM या दोन्हीही पदांची जी व्याख्या आहे ती कॉमन माणसाची आणून जोडली. लाडक्या बहिणीचं संपूर्ण क्रेडिट त्यांनी घेतलं. त्याला प्रतिवाद करताना सत्ताधारी घटक पक्षातल्या बऱ्याच मंडळींची दमछाक झाली. स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगावं लागलं की मी असेपर्यंत तरी ही योजना बंद होणार नाही, हे सांगावं लागलं कारण तशी वेळ एकनाथ शिंदे यांनी आणली. म्हणजे काय तर एकनाथ शिंदे हे पण कसलेले खेळाडू आहेत, त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीनं राजकारण करायचं. या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांनी जवळपास बाय दिल्यासारखी स्थिती होती. जे काही सुरू होतं ते सत्ताधारी घटक पक्षात सुरू होतं, म्हणजे ते यशस्वीपणे त्यांनी ते करून दाखवलं. हे त्यांचं राजकीय यश आहे. आणि आता सगळं संपलंय. मग पुन्हा आता रडारवर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं चंद्रशेखर बावनकुळे आणि ह्या सगळ्या मंडळींचे सूर हे आता मला असं दिसतंय की जवळपास मवाळ झालेले आहेत. आणि मग आता महायुतीमध्ये आता ज्या काही बातम्या येतात त्याप्रमाणे असं वाटतं आहे की महायुतीमध्ये प्रवेशबंदीचा तह झालेला आहे. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीतला जो अंतर्गत वाद उफाळून आला होता, आता घटक पक्षाच्या कोणत्याही नेत्याला पदाधिकाऱ्याला प्रवेश न देण्याचा निर्णय या समन्वय समितीने घेतला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीत या निर्णयावरती शिक्कामोर्तब होईल असं बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती समन्वयाचा हा जो निर्णय आहे तो त्यांनी घेतला आणि संघर्षाचं मूळ जे ठाण्याच्या सत्ताकारणात आहे, म्हणजे राज्यात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची लवकरच घोषणा होणार आहे. या निवडणुकीत महायुतीतील वाद आणखी विकोपाला जाऊ नये यासाठी महायुतीमधल्या वरिष्ठ पातळीवरून हा सुरू झालं समन्वय. आणि आता ठाणे या ठिकाणचे जे वाद आहेत ते वाद मिटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पक्ष फोडाफोड येऊन हा जो वाद विकोपाला गेला आहे त्या वादावरती त्यांना पडदा पाडायचा. म्हणजे एंड ऑफ the day काय, तर एक तर ते लोकांना वेड्यात काढतायत, लोक वेड्यासारखं किंवा कार्यकर्ते वेड्यासारखे एकमेकांशी भांडतायत. म्हणजे उदाहरणादाखल आपण निलेश राणे यांचं उदाहरण घेऊ. निलेश राणे यांनी ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण यांच्या विरोधामध्ये आघाडी उघडली होती तर असं वाटत होतं की ही आरपारचीच लढाई आहे. त्यांनी नंतर सूर बदलले, ते म्हणाले की हे काही बरोबर नाहीये, हे अशी काही संस्कृती नाही, रवींद्र चव्हाण तर माझे खूप मी त्यांना मानतो वगैरे वगैरे. म्हणजे काय, तर हे सगळं बहुधा असं दिसतं आहे की जरी ठरवून केलं गेलं नसलं तरी ठरवून केल्यासारखं वातावरण निर्माण होईल असा प्रयत्न होतोय. म्हणजे माझ्या मते हा संघर्ष आहे तो पुढेही राहील, फक्त फार वाढवू द्यायचा नाही. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, अशा पद्धतीनं हे करायचं. तिसऱ्या चौथ्या फळीतले लोक भांडत राहतात, कार्यकर्ते भांडत राहतात, नेते मात्र निवडणुकीची जागा व्यापत राहतात. त्यांनी ती व्यापली आणि विरोधी पक्ष कुठेच दिसले नाही. हे असं सगळं महाराष्ट्रातलं राजकारण आहे. मी पुन्हा सांगतो, तणाव आहे, तो राहील, तो वाढत पण जाऊ शकतो, पण कोणासमोर काहीच पर्याय नाही. स्पेशली भाजपसमोर सगळे पर्याय आहेत, विरोध त्यांच्याच प्रतिस्पर्धी दोन सहकाऱ्यांच्या समोर कोणतेच पर्याय नाही, तर त्याचा पुरेपूर फायदा भारतीय जनता पार्टी घेताना दिसते आहे. म्हणून ह्या राजकारणात अशी परस्पर विरोधी वक्तव्य येताना आपल्याला दिसत आहेत. जे काही घडतंय, जसं घडतंय ते आम्ही महाराष्ट्रासमोर मांडतोय. आम्हाला कोणाचीच बाजू घ्यायची नाही, ना घेऊ, ना घेणार, ना घेतलेली. फक्त महाराष्ट्राच्या राजकारणाचे हे अंतर्गत पदर समजावून घेणं फार गरजेचं आहे, कारण ह्यामुळे सरकारच्या स्थिरता, अस्थिरतेवरती आणि एकूणच धोरणावरती परिणाम होत असतो. म्हणून थांबूया आपण इथे.